जर रामकथा हे एक मंदिर असेल तर त्या मंदिरात जाण्याचा दरवाजा म्हणजे शिवकथा आहे. वर्णन आहे, घरात रिघावे दाराची ये सोयी, भिंती सवे डोई फोडू नये. घरात जर जायचं असेल तर कुठून जावं लागतं? कुठून जावं लागतं? दरवाजातून. घरात जर जायचं असेल तर दरवाजातून. कोणी भिंत पाडून जातं का? नाही. तसं रामकथा जर हे घर आहे आणि त्या घरात जर जायचंय तर आपल्याला शिवकथा, त्या शिवकथेच्या दरवाजातून जावं लागतं. म्हणून आणि दुसरं एक, आज जे जगामध्ये दोन संप्रदायामध्ये जी दरी निर्माण होत चालली, दरी, दोन संप्रदाय, कोणते संप्रदाय? मी आता तुमच्या गावात येण्याच्या दिवशीच, येण्याच्या आदल्या दिवशी माझी कथा संपली. ज्या भागामध्ये संपली त्या भागामध्ये तीच तीच दरी वाढत चालली. मी होतो आता इकडे कर्नाटकच्या बाउंड्रीच्या जवळजवळ, अक्कलकोटच्या जवळपास होतो मी. अक्कलकोट स्वामी समर्थाच्या जवळ होतो, तिथून काय एक वीस किलोमीटर अंतरावर होतो. तिकडच्या भागामध्ये शैव संप्रदाय आणि वैष्णव संप्रदाय ही दरी निर्माण होत चालली. शैव संप्रदाय आणि वैष्णव. वैष्णव कोणाला म्हणतो आपण? भगवान विष्णूचे उपासक, रामाचे उपासक, कृष्णाचे उपासक म्हणजे आपण वैष्णव झालो. पांडुरंगाचे उपासक म्हणजे वैष्णव झालो. आणि शैव म्हणजे शंकराचे उपासक. या दोन गटामध्ये दरी वाढत चालली. दरी आपल्याकडं पण ती दरी निर्माण करण्याचा प्रयत्न केला लोकांनी, पण तो त्यांचा फसला. भगवंतालाच आवडलं नाही ते, भगवंतालाच आवडलं नाही. आणि ही दरी नसावी म्हणूनच तुलसीदासांनी ही शिवकथा सांगितली. दोघांमध्ये फरक नाही. तुम्ही रामाची भक्ती करा किंवा शंकराची करा, महादेवाची करा नाही तर पांडुरंगाची करा, पोहोचणार त्याच्याच जवळ आहे. दोघही एकच आहेत. हो, दोघही एकच, वेगवेगळे नाही, वेगवेगळे नाही. तुम्ही म्हणाल महाराज भगवान शंकर आणि शिव हे एक कसे, एक कसे सांग सांगतो ऐका. जर पंढरपूरची वारी करणारा पहिला वारकरी जगातला कोणी असेल तर तो कोण आहे? भगवान शंकर आहे. पंढरपूरची वारी करणारा पहिला वारकरी जगातला पहिला भगवान शंकर आहे. कसे? एकदा वारीचे दिवस जवळ आले, जून महिना लागला, मिरगाचा पाऊस पडला, पेरणी झाली भगवान शंकराची, आणि शंकरजी निघाले वारीला. अडवलं, काय हो मालक, दरवर्षी तुम्ही जाता वारीला, मला येऊ वाटत नाही का? कधी मला विचारलं का? घरची काम करून थकली असेल, चल येते का वारीला? कोण अडवलं?
इतकं जोरात बोलायची ताकद बाहेरच्याची असती का कोणाची? बायकोचीच. पार्वतीनं अडवलं, नेहमी नेहमी दरवर्षी तुम्हीच जाता पंढरपूरला, मला विचारा ना कधी येते का म्हणून. भगवान शंकर म्हणाले, पार्वती जोरात बोलू नकोस बाई, लोक ऐकतात, चल निघ तू, निघ. कसं काय पायी पायी जायचं का? म्हणले नाही, मग आपली गाडी घेऊन जाऊ. गाडी गाडी म्हणजे भगवान शंकराची गाडी कोणती? नंदीबैल. हा, नंदीबैल काढलं, नंदीला काढलं, सजवलं आणि नंदीवर भगवान शंकर आणि पार्वती निघणार, बसणार. तेवढ्यामध्ये पप्पा मला पण यायचंय. हो, अरे बापरे, म्हणले पार्वती आता किती अवघड झालं. म्हणले अवघड काय? म्हणले हे का लहान पोरग आहे का? लहान लेकरू थोडंच आहे न्यायला, केवढं लेकरू आहे. लंबोदर पीतांबर फणीवर बंद. लंबोदर एवढा मोठा पोटाचं, एवढ्या मोठ्या पोटाचं पोरग कसं न्यायचं तिथं? का कमी गर्दी असते का? आता तर घ्यावंच लागणार म्हणली. आता माग लागलाय गणपती, रडते म्हणली, आता सोबत घ्यावंच लागतं. घेतलं सोबत नंदी बैलावर आणि सगळेजण आले पंढरपुरात. पंढरपुरात आल्याच्या नंतर ती तेवढी गर्दी पाहिली आणि गर्दी पाहिल्यावर पार्वती म्हणले, मालक माझी हिंमत नाही एवढ्या गर्दीमध्ये घुसायची, मग मी इथंच थांबते, तुम्ही व्हा पुढं. पंढरपूरला गेल्याच्या नंतर या सगळ्या खुणा तिथं गेल्यावर तपासून पहा, तपासून पाहू शकता. पलीकडे एक देवीचं मंदिर आहे, तिथं पार्वती उतरली, तिथून नंदी बैल, नंदीवर शंकर आणि शंकरजी सोबत गणपती, सगळेजण निघाले. पुढं चालत आले आणि पुढं चालत आल्यावर ते वारकऱ्यांनी पाहिलं नंदीवर शंकरजी येत आहेत आणि वारकऱ्यांनी ते पताका अशा धरल्या होत्या का खांद्यावर, त्या केल्या उलट्या. वारकरी लय भारी असतात. वार करायला जो सदा तयार असतो त्याला वारकरी म्हणायचं. वार करण्यासाठी जो सदा सर्वदा सर्वदा तत्पर असतो त्याला वारकरी. पताका केल्या उलट्या. काय हो नंदी बैलवाले बाबा, इथं माणसाला चालता येत नाही, तुम्ही एवढ्या गर्दीमध्ये बैल घुसवला, चला व्हा बाजूला. तिथं नंदीला सोडावं लागलं. चंद्रभागेतून वर निघाल्याच्या नंतर नामदेव पायरीकडे जाताना एक मंदिर लागतं, तिथं नंदी आहे आणि हा मंदिर आहे हनुमंतरायाचं. हनुमंतरायाच्या मंदिरासमोर नंदी असण्याचं काही कारण आहे का? तिथं नंदीला सोडलं महादेवानं, नंदीला सोडलं, नंदीला सोडलं. आता गणपती रडायला लागला, पप्पा मी पायी नाही चालणार, खांद्यावर, महादेवाच्या खांद्यावर गणपती. आणि मग आले नामदेव पायरीच्या जवळ. नामदेव पायरीच्या जवळ आल्यावर शंकरांना सांगितलं, बाबा गणपती उतर रे बाबा, थकलो मी. मग गणपतीला उतरवलं आणि तिथं मंदिराच्या त्या एका कोनाड्यामध्ये खिडकीमध्ये ठेवलं. जाऊन पहा तिथं आजही गणपती आहे. आणि तिथं मध्ये गेल्याच्या नंतर भगवान शंकरांनी घाम पुसला आणि हात जोडले पांडुरंग परमात्म्याच्या समोर. त्यावेळेला त्यावेळेला पांडुरंगानं स्वतः शंकरजीला उचललं आणि डोक्यावर घेतलं. महिमा वर्णिता महेशू तेने मस्तकी वंदिला.
महिमा वर्णिता मस्तक महिमा वर्णिता महेशु तेने मस्तकी वंदिला. भगवान शंकरांनी जेव्हा पांडुरंगाची स्तुती घ्यायला सुरुवात केली, पांडुरंगानं देवाला महादेवाला डोक्यावर घेतलं. इतकं दोघांचं ऐक्य आहे, ऐक्य, भेद नाही त्यांच्यामध्ये, भेद नाही. हो. शंकराचार्यांनी वर्णन केलं, महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरम पुंडरीकाय दातुम मुनींद्रे समागत्य तिष्ठन तमानंद कंदम परब्रह्म लिंगम भजे पांडुरंगम. परब्रह्म आहे पण लिंगासहित प्रतिमा आहे, लिंगासहित, म्हणून भजे पांडुरंगम. हो, इतकं ऐक्य, म्हणून दोघांमध्ये भेद नाही करायचा, भेद नाही करायचा. आपण जरी माळकरी आहेत आणि जर आपण पांडुरंगाचे भक्त आहेत तरी आपल्याला अधिकार नाही भगवान शंकराची आणि निंदा करायचा अधिकार नाही आपल्याला. भगवान शंकराची निंदा करूच नाही वारकऱ्यानं. जो खरा वारकरी आहे, किती हाडाचा वारकरी जरी असला, गळ्यामध्ये एवढाल्या माळी घातल्यात, चंदन लावतो अंगाला, जिथं जिथं अंग खाजलं तिथं तिथं चंदन लावतात, गंध लावतात. मला एकाने विचारलं, महाराज आता कसं आहे, मला असं बोललं की मग तुम्हाला हसू येते. काही काही लोकांना फारच ते म्हणजे शो करायची सवय असते, इथं गंध, इथं गंध, इथं गंध, इथं गंध, इथं वेगळा, इथं वेगळा. मला एकाने विचारलं, महाराज ते समोर आलं ते वारकरी, त्यांना नेमकीच आंघोळ केली होती, कपडे नव्हते घातलेले, फक्त धोतर नेसलेलं होतं, बनेल नव्हती, अंगात शर्ट नव्हतं. आणि माझ्या एक असं तात्याराव महाराजासारखा एक होता, त्यांनी विचारलं, महाराज म्हणलं हे असा गंध काऊन लावला, किती जागी लावला? म्हणलं हे गंध लावला नाही, त्याचं कापसाच्या खोलीमध्ये बापूच्या बसलो आणि त्याच्यामुळं अंग खाजू लागलं, चंदन जिथं जिथं खाजलं तिथं तिथं लावलं म्हणलं. बरोबर. जरी वैष्णव किती कट्टर जरी असला, भगवंताचा पांडुरंगाचा कितीही मोठा भक्त असला तरी देखील जर भगवान शंकराची निंदा करत असेल तर त्याचं तोंड देखील पाहू नये, तोंड देखील. होऊनी वैष्णव जो का निंदी सदाशिव, त्याचे पाहू नये वदन, मूर्खा होनी मूर्ख पूर्ण. काय म्हणतात? जरी पांडुरंगाचा कितीही मोठा भक्त असला, विष्णूचा भक्त असला, पण जर निंदा शंकराची करत असेल तर त्याचं तोंड देखील पाहू नये, तोंड देखील. मूर्खा होणंही मूर्ख पूर्ण म्हटलेलं आहे. विष्णूशी भजला शिव दुरावला, अधपात झाला तया नरा. विष्णूची कितीही भक्ती केली पण जर शंकराची निंदा करत असेल, शंकराला जर शिव्या देत असेल तर त्याचा अधपात म्हणजे त्याचा सर्वनाश होणार हे नक्की. म्हणून म्हणून सांगितलं साधू संतांनी, हरी हरा भेद नाही नका करू वाद. एकदा दोन कट्टर घरामध्ये सोयरीक झाली. सोयरीक कट्टर घर कोणते? एक शैवाचं आणि एक वैष्णवाचं. शैव म्हणजे महादेवाच्या भक्ती करणाऱ्या एका भक्ताचं घर आणि एक घर पांडुरंगाची भक्ती करणाऱ्याचं घर. पांडुरंगाची भक्ती करणारे उभा गंध लावतात आणि महादेवाची भक्ती करणारे आडवं भस्म लावतात. आता त्या भगवान शंकराच्या उपासना करणाऱ्याच्या घरची मुलगी पांडुरंगाच्या घरी दिली समजा, पांडुरंगाच्या भक्ती करणाऱ्याच्या. पहिला दिवस उजाडला आणि सुनबाई आली घरात, तिनं सारवायला सुरुवात केली. सारवतात कसं कसं सारवितात मा इकडं कसं सारवितात? आता फरशा आल्या म्हणाव महाराज, कोण्या जमान्यात हा तुम्ही? असं तिनं घेतलं ते शेणाचं सारवण आणि असं सारवायला सुरुवात केली. तेवढ्यामध्ये सासरा आला, सासरा, आणि सासऱ्यानं सांगितलं थांब सुनबाई. म्हणले काय मामांजी? असं आडवं नाही सारवायचं. म्हणले का? आम्ही पांडुरंगाचे भक्त आहेत, उभा गंध लावणारे, असं उभं सारवायचं. म्हणले आगाऊच ताप आहे, डोक्याला ताण. तिनं कसं तरी वेडवाकडं असं उभं उभं सारवलं आणि दिलं ठेवून. थोड्या वेळानं बाथरूमला वगैरे जाऊन आला सासरा आणि त्यानं घेतलं हातावर मंजन आणि सुरू केलं दात घासायला. सुनबाई बी हुशार होती, तिनं लगेच सासऱ्याला सांगितलं थांबा मामांजी. म्हणले काय? आपण पांडुरंगाचे भक्त आहेत, उभा गंध लावणारे, असे आडवे दात नाही घासायचे, उभे घासा. म्हणले बाई तू तुझ्या आकारानं चलू दे, उद्यापासून मी माझ्या आकारानं चलू देतो. भांडण जे भांडण हे तुमच्या आमच्यामध्ये साध्या साध्या भोळ्या किंवा अज्ञानी लोकांमध्ये, जे ज्ञानी लोक आहेत त्यांच्यामध्ये वर त्यांच्यामध्ये भांडण नाही. म्हणून हा भेद नष्ट झाला पाहिजे. भेद आपण जे वर्णन करतो दररोज आरती झाल्यावर, कर्पूर गौरम करुणावतारम, कोणाचं वर्णन करतो हे? महादेवाचा. कर्पूर गौरम, ज्याचा कापरासारखा वर्ण आहे. कशामुळे कापरासारखा वर्ण आहे? अहो ज्यानं हळाहळ काळं विष पिलं त्याचा वर्ण पांढरा का झाला स्फटिकासारखा, कापरासारखा? कधी विचार केला? महादेवाचा रंग पांढरा का? जो मसनवट्यात राहतो, ज्यानं विष पिलं काळं भोर, त्याचा रंग पांढरा का? त्याचा रंग पांढरा याच्यासाठी झाला कारण विष्णूनं अमृत पिलं. विष्णूनं अमृत पिला म्हणून महादेवाचा रंग पांढरा, आणि महादेवानं ते निळं काळं विष पिलं म्हणून विष्णूचा कंठ निळा झाला, विष्णू निळा झाला, पूर्ण विष्णू. हो वर्णन आहे. भजन करा रे हरिहरा, भजन करा रे हरिहरा, नारायण शिवशंकरा, माझे बोलणे अवधारा, भेद न करा दोघांचा. आवाज कमी. पाहे पातेथीचा दृष्टांत, तुम्हा सांगेन सत्य वृत्तांत, नारायणे सेविले अमृत, झाला श्वेत महादेव. नामदेवराय वर्णन करतात, ऐका. पाहे पा तेथीचा दृष्टांत, तुम्हा सांगेन सत्य वृत्तांत, नारायणे सेविले अमृत, झाला श्वेत महादेव. नारायण भगवंतानं अमृत प्राशन केलं म्हणून पांढरा रंग झाला महादेवाचा, आणि महादेवानं विष प्राशन केलं म्हणून निळा वर्ण झाला.
विष्णूचा. इतकं ऐक्य, इतकं ऐक्य. म्हणून म्हणून कथा जी आहे शिवकथा, रामकथेच्या अगोदर भगवान शंकराला विनंती करते पार्वती आणि याज्ञवल्क्य महाराजांना विनंती करतायत कोण? भारद्वाजजी. ऐका, पार्वतीनं विनंती केली, महाराज मला रामकथा सांगा, राम जन्माची कथा सांगा. त्यावेळेला भगवान शंकर सांगतात, राम कथा कली बिकट कुठारी, सादर सुनी गिरी राजकुमारी, राम कथा सुंदर करतारी, संशय बिहद उडाव निहारी. राम कथा म्हणजे काय आहे? मनात येणाऱ्या संशयरूपी संशयरूपी पक्षाला उडवून लावणारी टाळी म्हणजे ही रामकथा आहे. शिवजी सांगतात, देवी परमात्मा हा निर्गुण निराकार आहे. परमात्मा कसा आहे? देवाचं मूळ स्वरूप जर कसं असेल तर ते देवाचं मूळ स्वरूप निर्गुण आणि निराकार आहे. गुणरहित. निर्गुण म्हणजे गुणरहित, निराकार, निराकार म्हणजे ज्याला आकार नाही असा तो, ज्याला रंग नाही, रूप नाही, आकार नाही, ज्याला सावली नाही, छाया नाही, काहीच नाही, असा परमात्मा तो कसा आहे? बिनुपद चलही सुनही बिनु काना. वर्णन आलेले परमात्म्याचं कसं आहे? बिनुपद चलही म्हणजे काय हो? ज्याला पाय नाहीत तरी पण चालतो. बिनुपद, पद म्हणजे पद म्हणजे पाय. बिनुपद चलही, जो पाय नसून देखील चालतो. दुसरा एक अर्थ बिनुपद, पद म्हणजे ग्रामपंचायत मेंबर, ग्रामपंचायतचा अध्यक्ष म्हणजे सरपंच, पंचायत समिती अध्यक्ष, जिल्हा परिषद. पद, पद हे पद कोणतंच नसताना देखील त्याची सर्व जगावर सत्ता चालते, त्याला म्हणायचं बिनुपद चलही. बिनुपद चलही. कर बिनु करही, कर बिनु करम करही विधी नाना, असं म्हटलं जातं देवा देवाविषयी. कर बिनु करही करम म्हणजे कर, कर म्हणजे हात, हात नसतानाही जो सगळी कामं करतो त्याला देव म्हणायचं, देव. कर बिनु करम करही विधी नाना. दुसरा एक अर्थ कर, कर म्हणजे मी एक अर्थ सांगितला हात, आणि दुसरा दुसरा अर्थ कर म्हणजे जे नळपट्टी, पाणीपट्टी, कर, कर म्हणजे टॅक्स. जो टॅक्स न घेता सगळे काम करतो त्याला देखील म्हणायचं कर बिनो करम करही विधी नाना. देव जो आहे देव, तुमच्याकडून कधी टॅक्स घेतला या ना? तात्याराव महाराज, घरामध्ये जर चार लाईट, दोन पंखे, एक टीव्ही, एक फ्रीज, एक कूलर, एक गिझर एवढं जर असेल तर आठशे रुपये महिना लाईट बिल यायले. माझ्या घराचं सांगायलो, माझ्या घरचं सांगतोय. इतकं जर काही असेल तर आठशे रुपये महिन्याला लाईट बिल येतं. ते बी लाईट आपण फक्त रात्रीला लावतो, दिवसा फक्त कूलर चालवतो उन्हाच्या वेळेला, तरी देखील आठशे रुपये लाईट बिल येतं. दिवसातून बारा बारा तास, चौदा चौदा तास सूर्य तुम्हाला प्रकाश देतोय. कधी लाईट बिल मागायला देवाचे माणसं आले का तुमच्या दारात?
कोरोनाच्या काळामध्ये जे जे लोक पॉझिटिव्ह झाले होते, ऐका, काल रामेश्वर महाराजांचं कीर्तन होतं, गुंड महाराजाचं गुंड महाराजाचं कीर्तन होतं. बोलत बोलत चर्चा झाली. माग दोन वर्षाखाली माझी एक कथा होती जिंतूर भागामध्ये. बोलत बोलत ते म्हणले, आमचा विषय झाला, महाराज म्हणले एक वर्ष दोन वर्ष झाले का आपली भेटगाठ नाही, या या गावामध्ये माझी कथा होती, त्या दिवशी तुमचं कीर्तन होतं त्या दाभा डिग्रसमध्ये. म्हणले महाराज काय सांगाव, त्या कीर्तनाला आलो आणि तिथून आम्ही दोघ जण पॉझिटिव्ह झालो. दोघ जण कोण कोण? एक पाठक महाराज जालन्याचे नामवंत कीर्तनकार होते बरं का, दीनानाथ महाराज पाठक, गुरुठाई होते मला सुद्धा. आयुष्यामध्ये मला त्यांचा थोडा वेळ का होईना पण मला सहवास लाभला आणि त्यांचं मार्गदर्शन लाभलं. अतिशय विद्वान माणूस. आणि गुंड महाराज सुद्धा. त्या गावामध्ये माझी कथा चालू होती आणि त्या गावात आल्याच्या नंतर ते दोघंही पॉझिटिव्ह झाले होते. तिथून त्यात पाठक महाराज कोरोनामुळे गेले आणि रामेश्वर महाराज गुंड नीट झाले, म्हणून तर काल कीर्तनाला आले. आणि मला तिथं आल्यावर काल सांगितलं त्यांनी, महाराज तेव्हा भेट झाली होती, बरं झालं मी पॉझिटिव्ह झालो आणि मी वाचलो, पाठक महाराज गेले. त्याच गावात मी देखील कथेला होतो, मी पॉझिटिव्ह झालो नाही आणि मला ती वेळही आली नाही, म्हणून आज मी तुमच्या समोर उभा आहे. त्या कोरोनाच्या काळामध्ये एक जर ऑक्सिजन सिलेंडर घ्यायचं म्हणलं, ऑक्सिजन सिलेंडर असा मास्क लावला, आताही तुम्ही ऍडमिट जेव्हा होता आयसीयू मध्ये ऑक्सिजन जर लावला नुसती अशी नळी नाकामध्ये, दोन हजार रुपये रोज आहे, दोन हजार रुपये, बरोबर आहे का? दोन हजार रुपये रोज. दवाखान्यातला डॉक्टरचा ऑक्सिजन विकत घ्यायचा म्हणलं तर दोन हजार रुपये रोज. तुम्ही आम्ही नाकानं चोवीस तास चोवीस तास हा भाता फुकतोय, भातात चालू आहे ना आपला, छाती नाकानं ऑक्सिजन घेतोय. कधी दोन हजार सोडा, दोन रुपये तरी देवानं मागितले का तू ऑक्सिजन घेतोयस दे म्हणून? नाही. कोणताच टॅक्स हा देव मागत नाही. म्हणून म्हणून कर बिनु करम करही विधी नाना असं म्हटलेलं आहे. कोणताच कर न घेता सगळे काम करतो त्याला देव म्हणतात, देवी देव. ऐक, आणि हा असा देव पद नसताना काम करतो. कारण पद कोण कसं आहे पा, पद हे पाच वर्षासाठी आहे आपल्याकडे. आता लोकसभा निवडणुका लागल्यात, किती दिवसासाठी आपण निवडून देणार आहे? पाच वर्षासाठी. पाच वर्ष झाले की संपलं त्याचं पद. माजी खासदार, माजी आमदार, माजी सरपंच, पण परमार्थामध्ये असे कधी पाहिलं का? माजी इंद्रदेव, माजी विष्णू, माजी महाराज, माजी ज्ञानेश्वर महाराज, माजी तुकाराम महाराज, असं काही माजी शब्द आहे का? नाही. इथली जी पदवी आहे ही अनंत काळ अमर पदवी आहे, चिरकाल टिकणारी. माजी हे नाही. म्हणून बिनु पद चलही. हा देवी असा परमात्मा, पार्वती म्हणते जर तुमचा परमात्मा निर्गुण निराकार आहे तर मग सगुण रूप का घेतो? सगुण हात पाय असलेलं रूप का घेतो देवी? म्हणजेच पार्वती म्हणते तुमचा देव अवतार का घेतो? त्यावेळेला हो सांगतात, महादेव सांगतात, देवी अवतार घेतो तो धर्माचं रक्षण करण्यासाठी. धर्म रक्षावया अवतार घेसी, धर्माचं रक्षण करण्यासाठी अवतार घेतो. ऐका,
जब जब होय धर्म की हानि, जब जब होय धर्म की हानि, बाढ़े ही असुर अधम अभिमानी, बाढ़े ही असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरे विविध शरीरा, तब तब प्रभु धरे विविध शरीरा. श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम जय जय रामा. जब जब होय धर्म की हानि.
तुलसीदासजी वर्णन करतात रामचरित मानसामध्ये. गीतेमध्ये देखील एक असाच श्लोक येतो, जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते. इथं म्हणतात जब जब होय धर्म की हानी, म्हणजे जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते. इथं म्हटले तुलसीदासांनी. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण स्वतः सांगतात,
यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत.
जेव्हा जेव्हा धर्माला ग्लानी येते, इथं म्हटले जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते. एकच भगवान श्रीकृष्णाचे शब्द आणि तुलसीदासांचे शब्द एक न एक शब्द सारखा आहे, सारखा. ती देखील देववाणी आहे आणि ही संतवाणी आहे, संतवाणी. म्हणून इतकं साम्य आहे आणि इतका महत्वाचा हा ग्रंथ. जब जब होय धर्म की हानी तब तब प्रभु धरी विविध शरीरा. देवी त्यावेळेला देव अवतार घेतो, मग तो कधी नरसिंह होतो, कधी वराह होतो, कधी वामन अवतार धारण करतो, तर कधी परशुराम होतो. पार्वती मध्येच म्हणली महादेवाला, थांबा देवा, लय झाले तुम्ही हे बाकीचे सगळे अवतार कोणतेच सांगू नका, लय दिवस ऐकले म्हणले आम्ही भागवतामध्ये चोवीस अवतार, मग आता फक्त राम का होतो तेवढं सांगा, राम का होतो? देवी राम देवाला राम अवतार का धारण करावा लागला, राम का व्हावं लागलं, त्याचे पाच कारण आहेत. पाच कारण म्हणले, पाच कारण आहेत, ते पाचला पाच सांगा म्हणले, पाचला पाच सांगण्याचा प्रयत्न करेल, पण पाच साडेपाच पर्यंत सगळे होते. पाच वाजू.